नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आज श्री गजानन महाराजांचा प्रकट दिवस आणि या निमित्तानं ठिकठिकाणी आज महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं होतं. शेगावमध्ये आनंदोत्सव साजरा व्हावा अशा प्रकारे शेगावला सजावट करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातसुद्धा जवळपास सर्वच मंदिरांमध्ये गजानन महाराजांची पूजा पाठ, आरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. चला तर बघूया शेगावमधली काही क्षणचित्र. संत श्री गजानन महाराजांच्या या प्रकट दिनानिमित्तानं हा विशेष वृत्तांत. अजूनही आपण जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन गण गणात बोते म्हणा जय स्वामी गजानन. ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानन. ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानन. ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन गण गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानन. ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन गण गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानन. ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन गण गण गणात बोते म्हणा जय स्वामी गजानन.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.